श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावलो नरजन्म, याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ऐसा मनी करुणी विचार आरंभिले Swami Charitra ते शेवटाजी नेणार. स्वामी समर्थ अस्तिपै हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळप्पा नामे द्विज कोणी राहते होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयाप्रती. सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. तीस वर्षांचे वय झाले संसारातले उबगले. सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पालटी तयांची. लटिका अवघा संसार या माझी नाही सार. परलोकी दारापुत्र कोणी नये कामाते. इहलोकी जे जे करावे परलोकी त्याचे फळ भोगावे. दुष्कर्माने दुःख भोगावे सत्कर्मे सौख्य पाविजे. बाळप्पाची मनात या परी विचार येत. सदा उद्विग्न चित्त व्यवहारी सौख्य वाटेना. जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती. योग्य सद्गुरु आपणाप्रती कोठे आता भेटले. हाची विचार रात्रदिन चित्तांचे न होय समाधान. तयाप्रती सुस्वप्न तीन रात्री एक पडे. पंचपक्वाने सुवर्ण ताटी भरोनी आपणा पुढे येते. पाहुनिया ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार. मायापाश दृढतर विवेकशास्त्रे तोडावा. सोलापुरी काम आम्हासी ऐसे सांगुनी सर्वत्रांशी निघाले सद्गुरु शोधाशी घरदार सोडिले. मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत. जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. ते ईश्वरी अवतार लोका दाविले चमत्कार. तयांचा महिमा अपार वर्णू केवी अल्पमती. Swami Charitra वर्णिता चिदंबर दीक्षितांची कथा आठवली ते वर्णिता सर्व दोष हरतील. महायात्रा संकल्पने करून जन निघती घराहून परिमार्गी लागल्या पुण्यस्थान स्नानदान करिताती. महायात्रा Swami Charitra ग्रेथ क्रमिता मी किंकर. मार्गी लागले अति पवित्र चिदंबराचे पुण्यस्थान. तयांचे घेऊनी दर्शन पुढे करावे मार्गक्रमण. श्रोती होऊनी सावधान श्रवणी सादर असावे. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्मकर्मी सदारत ईश्वरभक्त तैसाची.
जयांची ख्याती सर्वत्र विद्याधनाचे माहेर. अलिप्तपणे संसार करोनी काळ क्रमिताती. परी तया नाही संतती म्हणोनिया उद्विग्न चित्ती. मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरुनी. द्वादश वर्ष अनुष्ठान केले शंकराचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयांशी. तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन. मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकोनिया वराशी आनंदले मानसी. वार्ता सांगता कांतेशी तीही चित्ती तोषली. तियेशी झाले गर्भधारणा आनंदले उभयंताचे मन. जो साक्षात उमारमण तिच्या उदरी राहिला. अनंत ब्रह्मांड ज्याचे उदरी इच्छा मात्र घडी मोडी. तो परमात्मा त्रिपुरारी गर्भवास भोगीत. नवमास भरता पूर्ण क्रांता प्रसवली पुत्ररत्न. मल्हार दीक्षिते आनंदन संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिधान ठेविले तया लागून. शुक्लपक्षी शशी समान बाळ वाढू लागले. प्रत्यक्ष शंकर अवतरला करू लागला बललीला. पाहोनी जनी जनकाला कौतुक अत्यंत वाटतसे. पुढे केले मौजी बंधन वेदशास्त्री झाले निपुण. निघंट शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पढविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी. चिदंबर तया अवसरी पूजे लागी आणिले. मृत्तिकेचा गज करून पूजा करती यजमान. यथाविधी सर्व पूजन दीक्षित त्यांशी सांगती. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊनी तत्वता. चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान. बाळपणी ऐशी कृती पाहोनी सर्व आश्चर्य करीती. हे ईश्वर अवतार म्हणती सर्वत्र ख्याती पसरली. ऐसी लीला अपार दाखविती चिदंबर. प्रत्यक्ष जे का शंकर जगत उद्धारार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितानी. सर्व सामग्री मिळवूनी द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी. तूप गेले सरुनी दीक्षिता ते समजले. जे भरले होते घट तयांशी लाविता अमृत हस्त. ते घृत झाले समस्त आश्चर्य करीती सर्वजण. तेव्हा पुणे शहरामाजी पेशवे होते रावबाजी. एके समयी ते सहजी दर्शना ते पातले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्य हरीत. यामुळे जन झाले त्रस्त दाद त्याची लागेना. तयांनी हे ऐकून मुरगोडी आले धावून. म्हणती दीक्षिताशी सांगून दाद आपुली लावावी.
रावबाजीसी वृत्तांत कर्णोपकर्णी झाला श्रुत. म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांशी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षिताप्रती तये वेळी काय बोलती. आता पालटली तुझी मती त्वरित मागसी निरोप. कोपला तुजवरी ईश्वर जाईल राज्यलक्ष्मी सर्व. वचनी ठेवी निर्धार निरोप तुझ दिला असे. सिद्ध वाक्य सत्य झाले रावबाजीचे राज्य गेले ब्रह्मावर्ती राहिले परतंत्र जन्मभरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही याते जाणतो. यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांच्या घरी. तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे तै होती. लीलाविग्रही श्रीस्वामी जयांचे आगमन त्रिभुवनी ते दीक्षितांच्या सदनी असतील नवल नसेची. महासिद्धी दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त. मुरळगोडी बाळप्पा येत पुण्यस्थान जाणोनी. तिथे ऐकिला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रकटले. अमृतासमान रसाळ कथा ऐकता पावन श्रोता वक्ता. करोनिया एकाग्र चित्ता अवधान द्यावे श्रोते हो. पुढले अध्यायी कथन बाळप्पा करील जपध्यान. तयांची भक्ती देखोन स्वामी कृपा करतील. भक्तजनांची माऊली अक्कलकोटी प्रगटली. सदा कृपेची साऊली आम्हावरी करोते. मागणे हेची स्वामीप्रती दृढ इच्छा माझे चित्ती. शंकराची प्रेमळ प्रीती दास विष्णूवरी असोते. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशोध्याय गोडहा.
श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय अकरावा.
श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले बाळप्पा मुरगोडी आले. पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्रीदत्त वास्तव्य सांप्रत करिताती. तेथे आपुला मनोदय सिद्धीस जाईल निसंशय. फिटेल सर्वही संदेह श्री सद्गुरु कृपेने. परी मुरगोडीचे विप्र बाळप्पाची सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी. तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी. श्री गुरु स्वामी येऊनी सांगती तैसे करावे.
मानला तयासी विचार. निघाले तेथुनी सत्वर. जवळी गेले गाणगापूर परमपावन स्थान ते. कामना धरुनी चित्ती सेवेकरी सेवा करीती. जेथे वाहे भीमा नदी स्नान करती भक्तजन. पुत्र कामना धरुनी चित्ती आराधी नरसिंह सरस्वती. दरिद्री धन इच्छिती रोगी जन आरोग्य. कोणी घालिती प्रदक्षिणा कोणी ब्राह्मण भोजना. कोणी करीती गंगा स्नाना कोणी घालिती नमस्कार. तेथील सर्व सेवेकरी नित्यनियमे दोन प्रहरी. मागोनिया मधुकरी निर्वाह करीती आपुला. बाळप्पा तेथे पातले स्थान पाहुनी आनंदले. नरसिंह सरस्वती पाऊले प्रेमभावे वंदिली. प्रातकाळी उठोनी संगमावरी स्नान करोनी जप ध्यान आटपोनी मागुनी येती गावात सेवेकऱ्याबरोबर. मागोनिया मधुकरी भोजनोत्तर संगमावरी परतोनिया येती ते. माध्यान्ह स्नान करोनी पुन्हा बैसली जपध्यानी. असता जाता वासरमणी संध्या स्नान करावे. करोनिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण. रात्र पडता परतोन ग्रामामाजी येती ते. बाळप्पा ते गृहस्थाश्रमी संतती संपत्ती सर्व सदनी. परान्न ठावे नसे स्वप्नी सांप्रत भिक्षा मागती. सद्गुरुप्राप्तीकरिता सोडूनी गृह सुतकांता. शीतोष्णांची पर्वा न करिता आनंदवृत्ती राहती. पंचपक्वाने सेविती घरी येथे मागती मधुकरी. मिळती कोरड्या भाकरी उदरपूर्ती न होय. शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास. परितयाचे मानस कदा उदास नोहेची. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी. त्यांनी देखुनी ऐसी परी बाळप्पाशी बोलती. तुम्ही भिक्षा घेऊनी नित्य यावे आमुच्या सदनी. जे जे पडले तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळप्पासी मानवले दोन दिवस तैसे केले. पोट भरुनी जेवले परी संकोच मानसी. जाणे सोडिले त्यांचे घरी मागोनिया मधुकरी. जावोनिया संगमावरी झोळी उदकी बुडवावी. आणोनिया बाहेरी बैसोनी तिथे शिळेवरी. मग खाव्या भाकरी ऐसा नेम चालविला. ऐसे लोटता काही दिवस सर्व शरीर झाले कृश. निशिदिनी चिंता चित्तास सद्गुरुप्राप्तीची लागली. घरदार सोडिले वनिता पुत्रा त्यागिले. अतितर कष्ट सोशिले सद्गुरु कृपा नोहेची. हीन आपुला प्राक्तन भोग भोगावी दारुण. पहावे सद्गुरु चरण ऐसे पुण्य नसेची.
ऐसे विचार निशिदिनी येती बाळप्पाच्या मनी. तथापि कष्ट सोसुनी नित्यनेम चालविला. एक मास होता निश्चिती स्वप्नी तीन यती मूर्ती येऊनिया दर्शन देती. बाळप्पा चित्ती सुखवावे. पंधरा दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्नी भीतरी येऊनिया अद्यापि अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत तेथे जाऊनी त्वरित कार्य इष्टित साधावे. पाहुनिया ऐसे स्वप्न मनी पावले समाधान. म्हणती केले कष्ट दारुण त्याचे फळ मिळेल की. अक्कलकोटी त्वरित जावयाचा विचार करीत. तव तयाशी एक पत्र शय्येखाली सापडले. त्यात लिहिली एक ओळी करू नये उतावळी. ऐसे पाहुनी त्यावेळी विचार केला मानसी. आपण केले अनुष्ठान परी ते झाले अपूर्ण. आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळप्पा आले संगमाशी. वृक्षातळी ठेवूनी वस्त्राशी गेले स्नान करावया. परतले स्नान करोनी सत्वर आले त्यास्थानी. वस्त्र उचलिला खालोनी वृश्चिक एक निघाला. तयाशी त्यांनी न मारिले नित्यकर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामा भीतरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयाशी निघाले मग त्याच दिवशी. उत्तम शकून तयांशी मार्गावरी जहाले. चरण चाली चालुनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळप्पा पोचले येऊनी. नगरी रम्य देखिली. जेथे नरसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती. येथे सर्व सौख्य नांदती आनंद भरला सर्वत्र. तया नगरीच्या नारी काम धंदा करिता घरी. गीत गाऊनी परोपरी स्वामी महिमा वर्णिती. दूरदेशीचे ब्राह्मण वैश्यादिक इतर वर्ण स्वामी महिमा ऐकून दर्शना ते धावती. तयांची जहाली गर्दी यात्रा उतरे घरोघरी. नाम घोषे ते नगरी रात्रंदिन गजबजे. राजे आणि पंडित शास्त्री वेदांती येत. तैसे भिक्षू गृहस्थ स्वामी दर्शना कारणे. कानफाटे नाथपंथी संन्यासी फकीर येती. रामदासी अघोरपंथी दर्शना येती स्वामींच्या. कोणी करीती कीर्तन गायन आणि वादन. कोणी भजनी नाचून स्वामी महिमा वर्णिती. तया क्षेत्रीय महिमान केवी वर्णू मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने झाले.
पुण्य पावन देखुन नगरी बाळप्पा तोषले अंतरी. पूर्वपुण्य तयांचे पदरी जन्म सार्थक जहाले. बाळप्पा होऊनी सेवेकरी स्वहस्ते करील श्री चाकरी. ती मधुर कथा चतुरी पुढील अध्यायी परिसावी. जयांचा महिमा अगाध जो केवळ सच्चिदानंद विष्णू शंकरी अभेद मित्रत्व ठेवो जन्मवरी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत श्रोते सदा परिसत एकादशोध्याय गोडहा. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. करावया जगत उद्धार हरावया भूभार वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रगट होत तेची समर्थ श्री स्वामी. गताध्यायाच्या अंती बाळप्पा आले अक्कलकोटी पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंदपोटी नच मावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रीजवळी.
बाळप्पाचे मानसी तेवी चिंता पडली ऐसी, ऐसा गर्दीत आपणासी दर्शन कैसे होईल.
परिदर्शन घेतल्याविन आज करू नये भोजन. बाळप्पाचे तनमन श्री स्वामी चरणी लागले. दर्शनेच्छा उत्कट चित्ती खडी साखर घेऊनी हाती गर्दी माझी प्रवेश करती स्वामी सानिध्य पातले. आजानुबाहू सुहास्यवदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळप्पाने धावून दृढ चरण धरियेले. कंठ सद्गदित झाला चरणी भाळ ठेविला क्षणेक कमीपण विसरला परमतोषला मानसी. गंगा मिनली सागरी जैसे तरंग जलाभितरी तैसे बाळप्पा ते अवसरी स्वामी चरणी दृढ झाले. मधुर स्वस्थ भ्रमर जैसा कमलपुष्प न सोडी सहसा स्वामी चरणी बाळप्पा तैसा दृढ जडला स्वभावे. येवोनिया भानावरती श्रीचरणांची सोडिली मिठी ब्रह्मानंद न पावे पोटी स्तोत्र ओटी गातसे. श्री स्वामी समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी उठवनिया काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षांशी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करून बाळप्पावरचे प्रेम ऐशी कृती दाविली.
धन्यता मानोनी मनी बाळप्पा निघाले तेथुनी. परी तयांचे श्रीचरणी चित्त गुंतले अखंड. त्यासवे एक जहागीरदार ते होते बिराडवर. स्वयंपाक करोनी तयार म्हणती जाऊ दर्शना. बाळप्पा दर्शन करोन आले बिराडी परतोन. जहागीरदारे नैवेद्य काढून बाळप्पा हाती दिधला. म्हणती जाऊनी स्वामींशी अर्पण करावा नैवेद्याशी. अवश्य म्हणोनी तयांशी बाळप्पा तेव्हा चालले. म्हणती नैवेद्य दाखवून मग करू प्रसाद भक्षण. मार्गी तयाशी वर्तमान विदित एक झाले. या समयी श्री समर्थ असती नृप मंदिरात. राजाज्ञे वाचुनी तेथ प्रवेश कोणाचा न होय. ऐसे ऐकुनी वर्तमान बाळप्पा मनी झाले खिन्न. म्हणती आज नैवेद्यार्पण आपल्या हस्ते नोहेची. मार्गावरुनी परतले सत्वर बिराड्यावरती आले. तेथे नैवेद्यार्पण केले मग सारिले भोजन. नित्य प्रातकाळी उठोन षटकर्मा ते आचरोन धावोनी स्वामी दर्शन जापा लागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करावे पूजन नित्य. माध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊनी श्री स्वामी जवळी येऊनी मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षे कारणे. मागोनिया मधुकरी मग यावे बिराडावरी. जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐशा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. चोळप्पा आदी करून सेवेकरी बहुत जन. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. आपण व्हावे सेवेकरी इच्छा बाळप्पाचे अंतरी. सुंदराबाईचे करी अधिपत्य सर्व असे. एके दिवशी तयाशी बाई आज्ञा करी ऐसी. आपणही श्री सेवेशी करीत जावे आनंदे. बाळप्पा मनी आनंदला मने सुदिन आज उगवला. सद्गुरु सेवेचा लाभ झाला झाले सार्थक जन्मांचे. बहुत जन सेवे करी बाई मुख्य त्यामाझारी. सर्व अधिकारी तिच्या करी व्यवस्थेची होता पै. श्रीप्रिय बहु स्वामीसी ऐसा अभिमान तियेसी. गर्व भरे इतरांशी तुच्छ मानू लागली. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित. स्वामी सेवेची तेथ अव्यवस्था होतसे. हे बाळप्पानी पाहून नाना युक्ती योजून मोडूनी टाकिले भांडण एकचित्त सर्व केले.
कोठेही असता समर्थ पूजादिक व्हावया कोठेही असता समर्थ पूजादिक व्हावया यथार्थ. तत्संबंधी सर्व साहित्य बाळप्पा सिद्ध ठेविती. समर्थांच्या येता चित्ती अरण्यातही वसती करीती. परी तेथेही पूजा आरती नियमे करीती बाळप्पा. समर्थांच्या येता चित्ती अरण्यातही वसती करीती. परी तेथेही पूजा आरती नेमे करीती बाळप्पा. बाळप्पांची प्रेमळ भक्ती पाहुनी संतोष स्वामीप्रती. दृढ भाव धरुनी चित्ती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळप्पाचिया शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस चैन नसे क्षणभरी. बेंबीमधून या रक्त वाहतसे दिवस रात्र. तया दुःखे विव्हळ होत म्हणती कैसे करावे. भोग भोगिला काही दिन कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलोन विष त्यात निघाले.
पूर्वी कोण्या कृतघ्ने बाळप्पाशी यावे मरण. विष दिधले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त राहिले होते उदरी. सद्गुरु सेवे त्यांचे करी व्हावी लिखित विधींचे. आजवरी बहुता परी बाळप्पा करी चाकरी. तयांचे अंतरी परी स्वामीमय न झाले. प्रत्येक सोमवारी तयानी महादेवाची पूजा करोनी मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणे. हे पाहुनी एके दिवशी बाई विनवी समर्थांशी. आपण सांगुनी बाळप्पाशी शंकर पूजनी वर्जावे. तैशी आज्ञा तयाप्रती एके दिनी समर्थ करीती. परी बाळप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थले दिली आज्ञा जाण. हे नसेल सत्य पूर्ण विनोद केला निश्चये. पूजा करणे उचित न करावी हेची सत्य. यावरी चिठ्ठिया लिहित प्रश्न पाहता बाळप्पा. एक चिठ्ठी तयातून उचलुनी पाहता वाचून न करावेची पूजन तया माझी लिहिले. तेव्हा सर्व भ्रांती फिटली स्वामी आज्ञा सत्य मानिली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. समर्थांचा पूर्ण भक्त चोळप्पा नामे विख्यात. तयांचा हा जामात श्रीपाद भट्ट जाणिजे. स्वामी पुढे भक्तजन ठेविती द्रव्यादिक आणून. ते सुंदराबाई उचलोन नेत असे सत्वर. त्यामुळे चोळप्पा प्रती अल्प होई द्रव्याप्राप्ती. बाळप्पामुळे म्हणती नुकसान होते आपुले. तेव्हा जामात श्वशुर उभयंता करीती विचार. बाळाप्पा ते आता दूर केले पाहिजे युक्तीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळप्पाशी. दारापुत्र सोडुनी देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमुचे होते नुकसान. ऐसे बोले ऐकून बाळप्पा मनी खिन्न झाला. बाळप्पा बोले वचन, तुमचे अन्न खाऊन करितो तुमचे नुकसान, व्यर्थ माझा जन्म हा. स्वामींनी मज आज्ञा द्यावी, मी जातो आपुल्या गावी, परी तुम्ही युक्ती योजावी, आज्ञा होईल ऐसीच. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारले समर्थासी, कुलदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छी बाळप्पा. ऐसे ऐकुनिया समर्थ हास्यमुखे काय बोलत, कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळप्पा येथे करीत असे. तेव्हा निरुत्तर झाला, ऐसा उपाय खुंटला. मग तयाने पाहिला कारभार चिठ्ठ्यांचा, तयाने पुसिले वर्तमान, बाळप्पा सांगे संपूर्ण. श्रीपाद भट्टे ऐकून कापट्या मनी आणिले, म्हणे जावया आपणाशी, समर्थ न देती आज्ञेशी, तरी टाकून चिठ्ठ्यांशी आज्ञा द्यावी आपण. तयांचे कपट न जाणोनी अवश्य म्हणे त्याच दिनी, दोन चिठ्ठ्या लिहोनी उभयंताशी टाकिल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी, येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिले. भटजी मनी खिन्न झाला, सर्व उपाय खुंटला. महाराज आता बाळप्पाला न सोडतील निश्चये. स्वामीचरणी दृढ भक्ती बाळप्पाची जडली होती. कैसा दूर तयाप्रती करतील यती दयाळ. जो केवळ दयाधन भक्त काजल कल्पद्रुम, विष्णू शंकर दोघे जण तयाशी शरण सदैव. इति श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथा समंत सदा प्रेमळ परिसोत द्वादशाध्याय गोडहा.